with ऋतूमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आत्ता मी मेडिकल बंद करून घरी आलेले आहे आणि आज मी एक स्पेशल मेनू बनवणार आहे, अस्सल कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत रस्सा आणि सुक्कं, म्हणजे मटणाचा रस्सा आणि सुक्कं बनवणार आहे. तर मटणाचं जेवण मी आत्ता वाजलेले आहे, तुम्ही बघू शकता दीड. तर सकाळी मी जाताना काय जेवण बनवून गेले नव्हते, कारण मटण बनवायचं होतं आणि सकाळी सकाळी तेवढं शक्य नव्हतं, कारण मटण अजून आणायचं होतं. तर आत्ता मी आलेले आहे घरी आणि आता मी किती वेळामध्ये जेवण बनवते हे पाहूयात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटणाची रेसिपी, तर बघत राहा. इथे मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी कांदा टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता मी मटण बनवण्यापूर्वी मटण कसं फोडणी टाकायचे दाखवते. तर आधी तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये कांदा घालायचा आहे. त्या एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपला कांदा छान असा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. आणि टोमॅटो भाजले की मग त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हळद टाकून झाली की त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरीची जी काही पेस्ट केली होती ती टाकायची आहे. यामुळे एक छान फ्लेवर येतो मटण शिजताना. आणि मीठ देखील यामध्येच टाकायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण मटणाच्या फोडी यामध्ये परतणार तेव्हा त्या फोडींना छान मीठ लागलं की त्याला चव छान येते. तर या ठिकाणी मी स्वच्छ धुवून घेतलेलं मटण टाकत आहे आणि हे असं छान मिक्स करत आहे. तर मटण टाकल्या टाकल्या लगेचच पाणी टाकायचं नाही आहे, तर थोडा वेळ वाफेवरती शिजवायचं आहे. तर या ठिकाणी मी असं खोलगट असं एक ताट ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वाफेमुळे जे काही पाणी गरम होतं तेच त्यामध्ये नंतर घालायचं आहे, म्हणजे मटण आपलं पटकन शिजतं देखील आणि त्याला छान अशी चव येते. आपलं जे काही मटण आहे ते शिजून झालेलं आहे आणि याला अळणी देखील म्हणतात, म्हणजे अळणी पाणी. आणि याचं वरचं जे काही असतं ते सूप आम्ही असं आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे आणि आता मी जेवणाला सुरुवात करणार आहे. तर सर्वात आधी मी भात लावून घेते, कारण मी जेवण काही बनवलेलं नव्हतं. तर आता एका ठिकाणी मी म्हणजे एका कुकरमध्ये भात लावून घेत आहे आणि भात लावून झाल्यानंतर मी इकडे गॅस सुरू केलेला आहे आणि ते पाणी मी जास्तीचं ह्यासाठी ठेवत आहे, कारण जर जेव्हा आळणी पाणी आम्ही बनवतो ते सूप आम्ही बाहेर काढतो जास्त, मग ते पाणी कमी पडू नये म्हणून ते पाणी ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी मी त कढईमध्ये खोबरं परतून घेत आहे. तुम्ही कच्चं खोबऱ्याची पेस्ट टाकली तरी चालतं, पण जरा खोबरं परतून घेतलं तेलामध्ये, ह्यामध्ये मी फक्त थोड्याशा तेलामध्ये खोबरं परतून घेतलेलं आहे, बाकी त्यामध्ये काही घातलेलं नाही आहे, कारण मी तुम्हाला झटपट आणि सरळ सोप्या पद्धतीने मटण कसं बनवायचं तेही अस्सल कोल्हापुरी पद्धतीने हे दाखवत आहे. तर खोबरं असं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण मसाला तेलामध्ये फ्राय करतो त्याला वेळ कमी लागतो, नाहीतर त्यावेळेस तुम्हाला भाजण्यासाठी वेळ जास्त लागतो. तर तुम्ही कच्चं घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि मी ते सुकं रसासाठी कांदा असा बारीक चिरून घेत आहे.
तुम्ही बघू शकता कांदा असे आपल्याला एक तीन चार कांदे लागतात. तर हे मी एक किलो मटण घेतलेलं आहे आणि हे एक किलो मटणाचं प्रमाण आहे. तर दोन वाटी खोबरं, चार कांदे, एक टोमॅटो, आलं लसूण खोबरं, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट मी घेतलेली आहे. तर एक किलो मटणामध्ये कमीत कमी सात आठ लोक आरामात जेवतात, तर तुम्ही त्या प्रमाणानुसार करू शकता. आणि आता माझं खोबरं इथे भाजून झालेलं आहे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट तयार आहे आणि मी आता खोबरं देखील वाटून घेत आहे. तर खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. आणि मी कढईमध्ये तुम्ही पाहू शकता एका वेळेस मी पटपट सगळी कामं करत आहे. तर कांदा तेलामध्ये भाजायचा आहे. इथे मी सुक्याची तयारी करत आहे. जे काही आपण सुक्कं करणार आहोत त्याची ग्रेव्हीची तयारी आहे. आणि त्या साईडला मी तेलामध्ये थोडंसं कांदा टाकलेला आहे. कांदा जास्त टाकायचा नाही आहे, कारण आधी आळणी पाणी शिजवून घेताना त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. माझा कुकर तयार झालेला आहे, त्यामुळे मी तो उतरून ठेवलेला आहे. आणि आता या ठिकाणी माझं खोबऱ्याची पेस्ट वगैरे तयार झालेली आहे. तिकडे रश्श्याचा कांदा परतलेला आहे. थोडासा टोमॅटो टाकायचा, जास्त टाकायचा नाही आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडं टाकत आहे, नाही तर तेल नुसत्या तेलामध्ये मसाला टाकला की तो जळतो आणि त्याच्यामुळे काळपट रंग येतो. आणि हे आळणी पाणी मगाशी आपण शिजवून घेतलेलं ते, तर त्या आळणी पाणी मी थोडंसं बाजूला काढत आहे, म्हणजे आशूसाठी ते प्यायला, म्हणजे मुलांना प्यायला पौष्टिक असतं आणि माझा मुलगा आशिष त्याच्यासाठी मी हे काढून ठेवत आहे. आणि इकडे आपला कांदा छान परततोय, तिकडे रश्श्याची देखील तयारी झालेली आहे. भात तर माझा आधीच झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता कामामुळे मला गडबडीत गडबडीत जे काही जमेल, जितकं जमेल ते मी करते. कांदा आपला छान परतलेला आहे आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये मग नंतर टोमॅटो टाकायचा आहे. आता मी रश्श्याचं तिकडे कांदा टोमॅटो परतलेला आहे, त्यामध्ये हा कोल्हापुरी मसाला टाकत आहे, म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी दोन ते तीन चमचे. कोल्हापूरचं जेवण जरा झणझणीतच असतं, पण आम्ही जो मसाला बनवतो तो जास्त एकदम झणझणीत नाही आहे, कारण एवढं पण प्रमाणाबाहेर तिखट आमच्याकडे कोण नाही खात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी दोन ते तीन चमचे टाकलेले आहेत इथे. आणि थोडीशी आलं लसूण कोथिंबीर पेस्ट. हे जेवण मी एक म्हणजे सात ते आठ माणसांच्या अंदाजे करत आहे, म्हणजे ॲक्च्युली चार माणसांसाठीच, पण ते दोन टायमाचं असं धरून आठ माणसं, म्हणजे एक किलो मटणाचं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला. आणि आलं लसूण पेस्ट चांगली भाजली की त्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी कोणत्याही प्रकारचा गरम मसाला, खडा मसाला काही वापरलेला नाही आहे. फक्त आलं लसूण खोबरं कोथिंबीर आणि कांदा टोमॅटो एवढ्यामध्येच मी बनवत आहे. तर झटपट कमीत कमी सामानामध्ये अस्सल कोल्हापुरी जेवण कसं बनवायचं ते बघून घ्या. तर इकडे खोबरं छान परतवायला ठेवलेलं आहे, थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे, म्हणजे मसाला आपला शिजला की खोबरं भाजलेलं आहे त्यामुळे त्याला वेळ लागणार नाही. इकडे कांदा टोमॅटो असे एकजीव झालेला आहे.
झाकून ठेवलं की टोमॅटो पटकन शिजतो. आता यामध्ये मी मसाला टाकत आहे, म्हणजे कोल्हापुरी चटणी. चटणीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे छान परतत आहे असं. मसाला चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये, नाहीतर काय होतं असा वास येतो, कारण जो मालवणी मसाला असतो तो भाजून घेतलेल्या असतात मिरच्या, पण कोल्हापुरी मसाला जो असतो त्यामध्ये आम्ही हिरव्याच म्हणजे कच्च्या मिरच्या वापरतो आणि त्यामुळे तो तेलामध्येच परतला जातो. असा वरून घातला तर त्याचा वास वेगळा येतो. आणि या ठिकाणी मी मसाला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे आणि ती देखील मी छान परतून घेत आहे. तुमचा मसाला छान असा व्यवस्थित भाजला की त्याला छान टेस्ट येते. आणि आता मी जे काही राहिलेलं खोबऱ्याचं वाटण आहे ते देखील त्यामध्ये घातलेलं आहे. इकडे रस्स्यासाठी जे काही ठेवलेलं वाटण ते असं छान भाजलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर छान असं तेल सुटलेलं आहे, कलर बदलला की आपलं म्हणजे आपला जो काही मसाला आहे म्हणजे वाटण ते तयार झालेलं आहे हे लक्षात येतं. तर माझं मालवणी आणि कोल्हापुरी असं आता मिक्स झाल्यामुळे मी वाटण, कारण इकडे कोल्हापूर साईडला ज्याला मसाला म्हणतात त्याला मालवणी लोकं वाटण म्हणतात आणि आम्ही ज्याला मसाला म्हणतो त्यांच्या आम्ही चटणी म्हणतो त्याला ते मसाला म्हणतात. तर या ठिकाणी जे काही आळीने आपण पाणी शिजवून घेतलं होतं तो स्टॉक म्हणजे ते जे काही शिजवून घेतलेलं पाणी आहे त्या रशामध्ये पूर्णपणे ओतून घ्यायचं आहे. म्हणजे त्या रशामध्ये त्या पूर्ण मटणाची चव छान उतरते अर्क उतर उतरल्यामुळे आणि आपला रस्सा चवीला लागतो. आणि राहिलेले ज्या काही मटणाच्या फोडी आहेत त्या इकडे आपलं वाटण तयार झालेलं आहे त्यामध्ये घालायचं आहे. तर वाटण आधीच छान भाजलेलं असतं त्यामुळे नंतर त्याला खूप वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता आपलं मस्त असं झणझणीत सुक्कं रस्सा इथे तयार झालेलं दिसतंय. दोन मिनटं झाकून ठेवायचं फक्त वाफेवर, ते आधीच शिजलेलं आहे, सगळं तयार आहे, फक्त आतल्या ती वाफ मुरायला म्हणून ते झाकून ठेवायचं. आणि या ठिकाणी मी तो रस्सा देखील मोठ्या गॅसवर उकळायला ठेवलेला आहे. छान उकळला रस्सा की त्याला चव येते. तर तुम्ही पाहू शकता अजून उकळायचं आहे. तर या ठिकाणी मी आता कोशिंबिरीची तयारी करते. मी फक्त कांदा, लिंबू आणि टोमॅटोची कोशिंबीर करत आहे, कारण दही जरासं पावसाचे दिवस आहेत त्यामुळे दह्याची कोशिंबीर करत नाही, नाहीतर दही कांदा इकडे मटणासोबत कोल्हापूर साईडला दही कांदा जास्त प्रमाणात खाल्ला जातो. आणि व्हेज जेवणासोबत जी बनवतात ती कोशिंबीर असते, पण मटणाच्या जेवणासोबत आम्ही दही कांदा किंवा कांदा टोमॅटो असं याची कोशिंबीर बनवतो. तर या ठिकाणी आपलं सुक्कं रस्सा झालेला आहे, भात झालेला आहे आणि आता कोशिंबीर देखील झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर जनरली काय होतं जॉब क करताना म्हणजे आता मला जवळजवळ चार पाच वर्ष झाले जॉब करून सवय आहे आणि आता स्वतःचा बिझनेस, त्यामुळे ते एक अंगवळणीच पडलेलं आहे की झटझट पटपट करायचं. आणि त्यातल्या त्यात एक प्लस पॉईंट म्हणजे तीन बर्नरची शेगडी असल्यामुळे तो एक म्हणजे मला माझ्या जेवणामध्ये खूप मला मदत होते की फास्ट जेवण करण्यात. आपली कोशिंबीर तयार आहे. इकडे सुकं देखील झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर वरून घालते म्हणजे ते छान दिसतं आणि त्याला फ्लेवर देखील छान येतो. रशामध्ये देखील जरा टाकत आहे. तर रस्सा उकळलेला आहे, सुकं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती झटपट आणि अगदी कमी सामानामध्ये आपलं कोल्हापुरी पद्धतीचं मटणाचं जेवण तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि मी तुम्हाला घड्याळ दाखवलं होतं करण्यापूर्वी, तर दीड वाजता आपण सुरुवात केली होती आणि ते ते जवळजवळ सव्वा दोन वाजलेले आहेत आणि आपलं जेवण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझं कोल्हापुरी पद्धतीचं मटणाचं जेवण कसं वाटलं नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.